मंडळी, गणेशोत्सव तोंडावर आलेला आहे आणि अशातच तुम्ही सगळेच डेकोरेशनच्या शोधात असाल तर मी आज तुम्हाला दादरमधलं एक असं ठिकाण दाखवणार आहे, तिकडे अगदी 20 रुपयांपासून डेकोरेशनचे पडदे मिळत आहेत. चला. नमस्कार, तुमचं सगळ्यात आधी तर Dadar Mumbaikar या आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. तर आता गणपती पण तोंडावर आलेले आहेत आणि डेकोरेशनची लगबग सगळीकडे सुरू झाली आहे.
हो.
आणि अशातच मी ऐकलं तुमच्याकडे 20 रुपये मीटरपासून डेकोरेशनसाठी लागणारे पडदे आहेत, तर ते तुम्ही आम्हाला दाखवाल?
हो, आमच्याकडे. हो दा, हे बघ, हे नेट पडदा आहे.
हां,
हे 20 रुपीज मीटर आहे.
हे 20 रुपये मीटर आहे.
20 रुपये मीटर आहे. हो.
ओके, मग ह्याच्यामध्ये आपल्याला इतके कलर बघायला मिळतील.
हे कलर बघायला मिळतील तुला. 10 ते 15 कलर्स येतात याच्यामध्ये. हां,
अच्छा, ह्याच्यामध्ये तर आपल्याला 10 ते 15 रंग मिळतील.
10 ते 15 रंग.
अजून कोणते आहेत?
सॅटिन आहे. हे बघा, हे सॅटिन कपडा आहे.
सॅटिनमध्ये, हां,
हा तुम्हाला 40 रुपये पर मीटर.
40 रुपये पर मीटर.
हा पर मीटर येणार. याच्यामध्ये पण 10-15 कलर अवेलेबल आहे.
ओके,
आणि त्यानंतर हे टिकलीचं कापड आहे. हे बघा, हे 45 रुपीज पर मीटर.
हां
छान कापड आहे, हे कुठे तुम्ही लावू शकता. आणि याचा पन्ना पण मोठा असतो. हे बघा.
हां, जर आपल्याला 2.5-3 फुटाचे गणपती बसवायचे असेल तर तरी पण किती लागेल हे जर कापड घेतलं तर?
हे 1.5-2 मीटर बस झालं.
1.5-2 मीटर
आणि स्वस्त पण, रेट पण आपला रिझनेबल.
बॅकड्रॉपला लावण्यासाठी.
हो, बॅकड्रॉपला लावू शकता, साईडला लावू शकता.
ओके,
त्यानंतर हे लायक्रा कापड आहे, हे प्लेनमध्ये येतं.
हां,
याच्यामध्ये पण 15-20 कलर अवेलेबल आहे आपल्याकडे.
हे कसं मीटर आहे?
हे 50 रुपये पर मीटर आहे. हां, आणि पन्ना पण चांगला मोठा पन्ना असतो.
50 रुपये पर मीटर. ओके,
हे बघा. त्यानंतर हे वेल्वेटचा कापड 5 फूट पन्ना असतो, मोठा पन्ना असतो आणि 80 रुपये पर मीटर असतो बघा.
हो.
त्यानंतर हे बघा, हे विठ्ठलाची प्रिंट आहे. हे 5 फूट बाय 7 फूट येणार. उंची 7 फूट आहे, असं 5 फूट आहे आडवं.
ओके, मला सांगा, जर मला ह्याच्यामध्ये लहान हवं असेल करून तर मिळू शकतो का?
याच्यात लहान मिळत नाही. हे आमची साईज एकच साईज असते.
ओके, हा किती फुटांचा आहे?
हे 7 फुटाचं हाईट आहे याला आणि असं रुंदी 5 फूट.
म्हणजे 3-4 फुटांचे बाप्पाच्या मागे बॅकड्रॉपला लावू शकतो आपण.
हो, आरामात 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 येतं, एकदम चांगलं आहे.
ओके, या, हे 350ला आहे.
350ला येईल आपल्याला. हे 350. हे बघा, हे 15 रुपये प्रति फूट, 15 रुपये फूट प्रमाणे येणार आहे.
ही झालर कशी आहे? अच्छा, ही फूट प्रमाणे येणार.
फूट प्रमाणे तुम्हाला पाहिजे तेवढं फूट आम्ही कट करून देऊ. 15 रुपये आहे, 25 रुपये. मोठी पाहिजे तर 25 रुपये फूट आहे, छोटी पाहिजे तर 15 रुपये फूट.
ओके, अच्छा, ह्यामध्ये हे दोनच पॅटर्न आहेत की अजून वेगळे मिळतील?
या व्यतिरिक्त मिळेल तुम्हाला, मग ते आहे आतमध्ये, तुम्हाला दाखवतो.
अच्छा, हे सेम पॅटर्न आहेत, फक्त रंग वेगळे आहेत ह्याचे.
हे सेम पॅटर्न आहे, रंग वेगवेगळे आहेत.
आणि ह्याच्यामध्ये पण रंग आपले तीनच रंग आहेत का हे?
3 रंग आहेत त्याच्यामध्ये, 3 रंग.
ओके, अजून काय आहे?
अजून त्यानंतर हे बघा, हे मकर आहे, 3 बाय 3चा मकर आहे.
अच्छा, हे पूर्ण एकत्रच आहे, असं वेगळं वेगळं घेण्याची गरज नाही, म्हणजे हे वेगळं, हे सगळं एकत्र आहे.
हे पूर्ण एकत्र रेडीमेड. हां, हे सगळं एकत्र येणार. हे तुम्हाला डायरेक्ट 4 बाजू बांधले की मकर तयार होणार. हे तुम्हाला आतमध्ये मी ओपन करून दाखवेल. हे असं 500 रुपयापासून स्टार्ट आहे आपल्याकडे.
हां, हे पूर्ण 500 रुपयांपासून आहे.
हे पूर्ण 500 रुपये फक्त.
अरे वा,
त्यानंतर मोठी साईज पण आहे ना, ते पण मी तुम्हाला आतमध्ये ओपन करून दाखवतो.
ओके, ह्याच्यामध्ये किती फुटांचे बाप्पा बसतील?
ह्याच्यामध्ये तुम्हाला 1.5-2 फुटापर्यंत आरामात कम्फर्टेबल साईज आहे.
आणि हे पण तितकंच छोटं आहे की मोठं आहे?
हे मोठी साईज आहे, ही 4 बाय 4 आहे, हाईटला 7 फूट आहे.
ओके,
हे पण चांगलं आहे. त्यानंतर हे बघा, हे पडदे येतील, 360 रुपयाला पीस आहे बॅकड्रॉपसाठी.
बॅकड्रॉपसाठी. ओके
5 फूट बाय 6 फूट हाईट आहे. याच्यामध्ये पण रंग व्यवस्थित तुम्हाला मिळेल, वेगवेगळे 4-5 कलर मिळतील.
ओके,
त्यानंतर हे एक साईज आहे 5 बाय 6ची, याच्यामध्ये पण तुम्हाला कलर मिळेल.
हां,
हे 450ला आहे फक्त, फक्त 450 पाहिजे.
फक्त 450ला हे अख्खं
प्लेन पण आहे याच्यामध्ये आणि हां गोल्डन, आणि याच्यावर वर झालर पण आहे त्याच्यामध्ये अटॅच केले आहे.
गोल्डन मध्ये ना हे पूर्ण? अच्छा, हे ऑलरेडी आहे.
हां हो, झालर अटॅच केले.
आणि हे पूर्ण 400 रुपयात, 450 रुपयात मिळतात.
450, 450, 450.
ओके, बघू शकता अगदी सुंदर डिझाईन आहे त्याच्यावर.
त्यानंतर हे बघा, हा 500 रुपयाला आहे, 500 रुपीज. हा कमानी पडदा, त्याला कमान आहे.
ह्यामध्ये आपल्याला किती रंग मिळतील?
यामध्ये रंग तुम्हाला 7-8 रंग, 7-8 वेगवेगळ्या डिझाईन्स मिळते. नंतर हा बघा, हे असं मकर मी तुम्हाला दाखवणार होतो मकर नाही, हा मीडियम साईज आहे, 4 बाय 4 आहे.
सगळ्यात मोठा आहे ना हा? Medium size.
4 फूट बाय 4 फूट मकर आहे हा, आणि हाईटला 7 फूट आहे.
ओके,
हा बघा, पकडायचं तू बांधले की रेडी, decoration रेडी.
चार बाजू बांधला की आपला अख्खा डेकोरेशन रेडी होतंय. कितीपर्यंत जाईल हे आपल्याला?
हे 1200 रुपयाला पडतं. हे वर्कवाला आहे, हे 1200ला पडतं.
हा,
यामध्ये तुम्ही विदाऊट वर्क घेतलं तर 800 रुपयाला पडतं.
ओके.
फक्त वर्कचा पडदा नाही ना, साधे पडदे येणार तुम्हाला.
मला सांगा हे वॉश वगैरे कसं करायचं?
हे हँडवॉश करायचं, घरी धुवू शकता आरामात.
म्हणजे काही टिकली वगैरे काहीच निघणार नाही ना?
नाही नाही, निघणार नाही, सहज निघणार नाही. हे पण छान आहे, पूर्ण पाण्याचं आहे.
हे पूर्ण पानांचं केलेलं आहे ना? हे कसं मीटर आपल्याला किंवा एक पडदा?
हे 160 रुपये मीटर आहे.
हा
हा 2 मीटरचा पडदा आहे, 320 रुपयाला पडतो हा अख्खा पडदा.
हा अख्खा पडदा का?
हा बघा, त्यामध्ये फुलं पण येणार
हा, वेगळ्या माळा घेऊन लावायची गरज नाहीये.
हा. त्यानंतर हे 350 रुपयाला येईल. वेगवेगळे प्रिंट्स येतात याच्यामध्ये,
वा, हे सुद्धा छान आहे मोराचं डेकोरेशन.
डोंगर वगैरे येणार तुम्हाला.
थीम नुसार आपण ते मागे लावू शकतो आपल्या डेकोरेशनच्या थीम नुसार.
हो, थीमनुसार लावू शकता.
डोंगराचं जंगलाचं जर डेकोरेशन करायचं असेल तर हे खूप सुंदर ऑप्शन्स आहे त्यांच्याकडे.
धबधबा वगैरे असं पाण्याचं.
हा,
हा बघा, हा त्यानंतर टेबल पडदा आहे, टेबलाला लावायला तिन्ही साईडला आहे हे असं.
अच्छा, हा पूर्ण हा केवढा आहे म्हणजे टेबलच्या मापानुसारच आहे का?
हा हो, टेबलच्या मापानुसार येणार. 3 फूट उंच येतं आणि 10 फूट असं लांबीला येतं.
हा, ओके. ह्याची प्राइस काय आहे?
हे 280ला पडतं आपल्याला.
किती म्हणजे 1 मीटर की अख्खा?
हे अख्खं घ्यावं लागतं, 10 फुटाचं असतं हे,
10 फुटांचा 280ला.
280ला.
ह्यामध्ये आपल्याला किती रंग मिळतील?
यामध्ये 5-6 कलर अवेलेबल असतात, वेगवेगळे कलर.
मग हा ह्याच्यातलाच आहे का?
हो, ह्याच्यातलाच आहे.
सेम पॅटर्न आहे. ओके,
त्यानंतर हे असं प्रिंटेड येतं, प्रिंटेड पण आहे.
प्रिंटेडची सेम प्राइस की वेगळे?
प्रिंटेडची 300 रुपये, 20 रुपयाचा फरक असतो.
अच्छा,
जे फरक आहे ते 10, 20, 15. हे वेल्वेटमध्ये आहे,
ओके.
वेल्वेट आहे. हे 450ला येईल आपल्याला. हे पूर्ण वेल्वेट कापड आहे, 10 फुटाचं सिक्वेन्स वर्क आहे याला.
450ला 10 फूट पूर्ण. ओके. हां, ह्याच्यामध्ये रंग वेगवेगळे.
यामध्ये रंग मिळतील वेगवेगळे. यामध्ये 3-4 कलर अवेलेबल असतात दररोज.
ओके. हे पण बॅकड्रॉपच आहे ना हा अख्खा?
हा पूर्ण हा आपण बॅकड्रॉप आहे. हा पण एक छान बॅक, हा 600 रुपयाला जातो आपल्याला.
हा आपल्याला कितीपर्यंत जाईल? 600 रुपयांना.
त्याला पूर्ण वर्क आहे मध्ये असं सेंटरला. त्यानंतर हा पाहिजे तर हा त्याच टाईपमध्ये आहे. त्याला झालर आहे, झालर कमर.
ह्याला वरून पूर्ण आहे झालर वेगळी.
हां, हे 550ला जातो आपल्याला.
ओके.
आणि याला अस्तर पण आहे पाठीमागे, याला अस्तर आहे, वॉशेबल आहे, वॉश पट्टी वगैरे लावलेलं आहे.
अच्छा, आणि म्हणजे वॉशेबल आहे सुद्धा.
हे तुम्हाला 250 रुपीज पर मीटर आहे.
पर मीटर 250.
त्यानंतर हे पण एक कापड आहे,
हे कसं आहे?
हे 200 रुपीज पर मीटर.
अच्छा.
आणि याचा पन्ना मोठा आहे, त्यामुळे हा 2 मीटर घेतला ना तर तुमचा पूर्ण पडदा तयार होईल.
ओके.
5 फूटचा पन्ना आहे. त्यानंतर हे वेल्वेटमध्ये मिळेल, हे 200 रुपये पर मीटर.
ओके.
ही फ्रेम गणपती बाप्पा, हे तुम्हाला यामध्ये वेगवेगळे मिळतील डिझाईन. शंकराचं हो, देवीचं.
डेकोरेशनसाठीच आहे.
हे 300ला कापड मिळेल, फ्रेम नाही मिळणार, हे फक्त कापड आहे मिळणार.
अच्छा, हे कापड आहे.
याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रिंट्स अवेलेबल आहे. हे बघा, असं येईल तुम्हाला.
किती प्रिंट्स आहेत त्याच्यामध्ये मिळतील?
याच्यामध्ये 8-10 वेगवेगळ्या प्रिंट्स येतात. गणपती बाप्पाचं आहे,
अच्छा, हे पण आपण पाठी लावू शकतो.
हो, पाठी लावू शकता तुम्ही.
बघा, महालक्ष्मी आहे, राधाकृष्ण आहे.
महालक्ष्मी, हे राधाकृष्ण
बघा, तुम्ही बघू शकता, अगदी सुंदर हातांनी केलेलं काम आहे हे.
झुलामध्ये, हे हँडवर्क आहे पूर्ण.
अगदी हँडवर्क आहे पूर्ण. दागिने जे केले ते पूर्ण हँडवर्क आहे किंवा ते साडीची लेस वगैरे पूर्ण सुंदर काम आहे. हे कितीला आहे?
हे 300ला येतात.
गणपती बाप्पासाठी यांच्याकडे आसन सुद्धा आहे, तर ते आपण बघूयात. काय सगळ्यात लहानांपासून स्टार्ट.
हे बघा, हे सगळ्यात लहान आहे, 35वाला आहे, 45वाला आहे, हे 45 रुपयाला आहे, हे 60 रुपयाला आहे, हे 50 रुपयाला आहे.
जर आम्ही बल्कमध्ये घेतलं तर काही कमी जास्त होतील किंवा होलसेलमध्ये?
नाही, रेट आमचे सगळे होलसेल आहे, fix rate, फिक्स रेट सगळे.
रिटेल fix rate आहेत सगळे. ओके.
शॉप आहे Dadar full market, opposite full market आहे.
हां.
इथे कॉर्नरला कामत हॉटेल आहे आणि ही कबूतरखान्याची लेन आहे. हे आमचं श्री महावीर साडी यांचं.
ओके.